आज आपण उपोषणास्थळी भेट दिली. जे मागण्या होत्या कन्नड तालुक्याच्या नागरिकांच्या, आज तुम्ही समर्थन दर्शवलं आहे. काय तुम्ही सरकारला संदेश देणार आहे याच्या माध्यमातून?
नाही, खरं म्हणजे हा कन्नड तालुक्याचा जरी प्रश्न असेल, परंतु याच्यामध्ये जो परिणाम होऊ लागलेला आहे तो धुळे जिल्हा असेल, धुळे जिल्ह्यातल्या चाळीसगाव असेल किंवा पूर्ण इंदोरला जाणारे, या भागातून इंदोरला जाणारे, मध्य प्रदेशामध्ये जाणारे सुद्धा त्या ठिकाणी लोक येतात आणि त्यांना हा सगळा त्रास आहे. आणि त्यांचाच नुसता त्रास नाही, त्यांना नुसता त्रास नाही आहे. तर आज एकीकडे सरकार सांगतंय की आम्ही बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि इंडस्ट्रीज उघडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय, अशा प्रकारच्या वल्गना त्या ठिकाणी करतंय सरकार. पण आज हा या रस्त्याचा जो टनेल आहे किंवा बोगदा आहे, हा बोगदा न केल्यामुळं कमीत कमी 10,000 लोकांचा रोजगार त्या ठिकाणी बुडालेला आहे. म्हणजे एवढी साधी गोष्ट आहे की आज त्या ठिकाणी पेट्रोल पंपवाले असतील किंवा हॉटेल चालक असतील किंवा त्या ठिकाणी अनेक रोडच्या बाजूला काही छोटे मोठे उद्योग करणारे लोक असतील, या जवळजवळ 10,000 लोकांचा या ठिकाणी उद्योग बुडालेला आहे. आणि ते लोक जे काही त्या ठिकाणी पहिल्यांदा छोटा मोठा उद्योग करत होते, तर तोही सुद्धा आता ते ट्रॅफिक त्यांनी डायव्हर्ट केल्यामुळं तेही सुद्धा त्या ठिकाणी त्या लोकांचा उद्योग बंद झालेला आहे. म्हणजे रोजगार देण्याच्या ऐवजी, सेंट्रल गव्हर्नमेंट रोजगार देण्याच्या ऐवजी रोजगार काढून घेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की जे काही पैसे लागत असेल, शेवटी सरकारचं काम आहे नाही, ते सरकारचं काम आहे. देशातला विकास करणं किंवा जनतेच्या अडीअडचणी सोडवणं हे कोणाचं काम आहे? हे सरकारचं काम आहे. आणि सरकारने हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि ज्या काही लाखो लोकांच्या अडचणी द्या, या काही चार दोन लोकांच्या अडचणी नाही आहेत, लाखो लोकांच्या अडचणी आहे. या अडचणी सोडवण्याचं काम सरकारचं काम आहे, केंद्र सरकारचं काम आहे आणि त्यांनी याच्यामध्ये जातीनं लक्ष घातलं पाहिजेत. आणि जर समजा त्यांची लक्ष घालण्याची मानसिकता नसेल, तर आता जे काही या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, आमचे सगळे मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, तर हे उपोषण इथंच न थांबता कदाचित दिल्लीला सुद्धा त्या ठिकाणी उपोषण आम्ही त्या ठिकाणी करू शकतो. परंतु हा मार्ग हा त्या ठिकाणी चालू झाला पाहिजे, टनेल त्या ठिकाणी झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सर, उपोषणकर्ते मागं सांगत होते की गडकरी साहेबांकडे त्यांनी बरेच वेळ पाठपुरावा पुरवठा केलेला आहे, पण गडकरी साहेबांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं असं सांगण्यात येतो. काय आता तुम्ही याच्यावर म्हणणार?
नाही, ठीक आहे ना, बरोबर आहे ना. आता त्यांनी अनेक वेळेस त्याचा फॉलोअप घेतलेला आहे, अनेक वेळेस त्यांना जाऊन भेटलेले आहे. आपणही दिल्लीला ते त्या ठिकाणी गेले होते, दिल्लीला सुद्धा त्यांनी फॉलोअप घेतला, त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि खरं म्हणजे गडकरी साहेब जे आहे तर ते कधीही जनतेच्या बाजूनं निर्णय देणारे माणूस आहे, लोकांच्यासाठी काम करणारे माणसं ते आहेत गडकरी साहेब. आणि या कामाकडे त्यांनी स्वतः लक्ष त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि हा नुसताच कन्नडचा, मी अगोदरच सांगितलं की नुसता कन्नडचा प्रश्न नाही हा, याच्यामध्ये धुळे जिल्हा असेल, संभाजीनगर जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल किंवा आणखी खानदेशची सगळी मंडळी असेल किंवा मध्य प्रदेशामध्ये जाणारा हा मुख्य रस्ता आहे, तर ह्या सगळ्या मंडळीची अडचण त्या ठिकाणी होते. आणि गडकरी साहेब हे देशाचे मंत्री आहेत, देशाचे मंत्री आहेत आणि हे खातं त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी जातीने लक्ष घालून हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
विभागीय कार्यालयासमोर तुम्हाला साखळी उपोषण चालू आहे कन्नड तालुका कृती समिती संदर्भामध्ये काय प्रमुख मागण्या आहेत?
नाही, आमची प्रमुख मागणी अशीच आहे की हा राष्ट्रीय महामार्ग धुळे सोलापूर हा जो आहे हा 2012ला मंजूर झालेला आहे. 2014-15ला याचं काम चालू झालं. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी साहेबांनी याचं भूमिपूजन केलं आणि आज 2014 पासून तर आता 24 आहे, हे 10 वर्ष 12ला मंजूर आहे, म्हणजे 12 वर्षापासून हा हायवे आज या ठिकाणी आज पूर्ण झाला, पण तो बोगदा पूर्ण झाला नाही. आणि बोगदा पूर्ण न झाल्यामुळे त्या हायवेला कुठली किंमत राहिली नाहीये. आणि बोगद्यामुळे सगळी हेवी ट्रॅफिक पूर्वी त्या ठिकाणी ट्रॅफिकमुळे जे जाम व्हायचा, मागच्या 11 ऑगस्टला म्हणजे एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी एक जनहित याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालयाने तिकडली ट्रॅफिक सगळी इकडनं वळवली, म्हणजे कसाबखेडा फाटा, त्याचप्रमाणे शिऊर बंगला, ते वैजापूर, येवला आणि चाळीसगाव, म्हणजे 180 किलोमीटर ते फेरा करून आता ती ट्रॅफिक जायला लागली. त्यामुळे एक तर जास्तीत जास्त डिझेल लागायला लागलं, इकडे सगळे धंदे चौपट झाले. ते संभाजीनगर पासून तर पार कन्नड, धुळे, खुलताबाद या 3 तालुक्यात पूर्ण वाटोळ झालं. सगळ्या हॉटेली बंद, सगळे व्यावसायिक बंद आणि असं सगळं असताना मग लोकांनी करायचं काय? आणि हे सगळं झालं असताना शेतकरी त्या कन्नड तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीची अद्रक पिकते, चांगल्या पद्धतीची हळद त्या ठिकाणी शेतकरी घेतात, मका चांगल्या पद्धतीने पिकते. आमच्याकडे एक 5-6 गाव असे आहे, आमचं बहिरगाव असेल, अंधानेर असेल, ताडपिंपळगाव असेल, या भागामध्ये टमाटे मोठ्या प्रमाणात पिकवले जातात, कोबी, शिमला मिरची घेतल्या जाते आणि सगळं जे काही माल शेती माल आहे हा ट्रकने भरून त्या ठिकाणी चाळीसगावला जायचा, चाळीसगावहून त्या ठिकाणी रेल्वेने तो माल एक तर नागपूरला जायचा, इकडे मुंबईला जायचा किंवा मग तिकडे सुरत, दिल्ली वगैरे तिकडे जायचा. आज त्या ठिकाणी तिकडे सगळी ट्रॅफिक बंद झाल्यामुळं इकडनं न्यायला परवडत नाहीये. त्यामुळे शेतकरी परेशान आहे, व्यापारी परेशान आहे, सगळे ट्रक चालक परेशान आहे आणि सगळे बंद झाल्यामुळं आमचे महाराष्ट्राचे भूमिपुत्र केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना विनंती आहे की साहेब 6,000 कोटी म्हणजे आपल्यासाठी फार मोठी किंमत नाहीये.
आपण अनेकदा भाषणात सांगता, माझ्याकडे पैशाची कमी नाहीये. हे मॉडेल हायवे आपण बनवलेला आहे एक प्रकारचा आणि हा उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा हायवे आहे. इकडे धुळ्याला गेल्यानंतर आग्रा हायवे लागतो, म्हणजे पुढे त्या आग्र्यापासून पुढे दिल्लीला जाता येतं, श्रीनगरपर्यंत हायवे जातो. इकडे आपण सोलापूरला लागल्यानंतर त्या ठिकाणी बँगलोर हायवे लागता येतं, बँगलोरपासून तर कन्याकुमारीपर्यंत हायवे जातो. असा उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा हायवे आहे. आणि असं सगळं असताना ह्या हायवेसाठी पैसे जास्त आहेत म्हणून आम्ही बनवू शकत नाही हे म्हणणं हास्यास्पद आहे. त्यामुळे लवकरात लवकर तो हायवे त्या ठिकाणी पूर्ण केला पाहिजे आणि मराठवाडा, अविकसित मराठवाडा आणि खानदेश आणि विदर्भाला न्याय दिला पाहिजे, ही आमची गडकरी साहेबांकडे प्रमुख मागणी आहे.